अवकाळी पावसाचा महावितरणला 9 कोटींचा फटका, वीज पुरवठा पूर्ववत करण्यात कर्मचाऱ्यांची मोलाची कामगिरी. मे आणि जून महिन्यात नागपूर जिल्ह्याला झोडपून काढणाऱ्या अवकाळी पावसानं महावितरणला तब्बल 9 कोटी 6 लाखांचा जबर फटका दिलाय. वादळी वाऱ्यांसह आलेल्या पावसानं जिल्ह्याची वीज वितरण यंत्रणा अक्षरशः कोलमडून पडली होती. जागोजागी उन्मळून पडलेली झाडे, तुटलेल्या तारा आणि वाकलेले खांब, सखल भागात साचलेलं पाणी यामुळे जनजीवन विस्कळीत झालं होतं. मात्र या कठीण परिस्थितीतही महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी अहोरात्र कष्ट करत वीज पुरवठा पूर्ववत करण्यात मोलाची कामगिरी बजावली आहे. अवकाळी पावसामुळे नागपूर जिल्ह्यातील वीज वितरण यंत्रणेचं मोठं नुकसान झालंय. मिळालेल्या माहितीनुसार आतापर्यंत 562 उच्चदाब आणि 2344 लघुदाब विद्युत खांबांचं नुकसान झालंय. याशिवाय 38.33 किलोमीटर उच्चदाब उपरी वीज वाहिन्या आणि 205.01 किलोमीटर लांबीच्या लघुदाब वीज वाहिन्यांचे मोठं नुकसान झालंय. जिल्ह्यातील 4 वितरण पेट्या आणि 9 वितरण पॉईंट्स कोसळलेत. 185 वितरण रोहित्रांना हानी पोहोचले. तसेच 5 ठिकाणी सिंगल फेज वीज मीटर आणि 2 उपकेंद्रातील उपकरणांचं नुकसान झालंय. एकूण 150 मीटर उच्चदाब आणि 80 मीटर लघुदाब वाहिन्यांचं प्रचंड नुकसान झालंय. यामुळे महावितरणला अंदाजे 9 कोटी 6 लाखांवरचा आर्थिक फटका बसलाय. या नैसर्गिक आपत्तीमुळे जिल्ह्याच्या अनेक भागांमध्ये वीज पुरवठा खंडित झाला होता. यामुळे केवळ सामान्य नागरिकच नव्हे तर महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी मोठ्या मनस्तापाला सामोरं जावं लागलंय. कोसळलेली वितरण यंत्रणा पूर्ववत करण्यासाठी कर्मचाऱ्यांनी अहोरात्र परिश्रम घेतले. अंधारात अडकलेल्या गावांमध्ये आणि शहरांमध्ये वीज पोहोचवण्यासाठी त्यांनी पावसात आणि वादळातही न थांबता काम केलं. त्यांच्या या अथक प्रयत्नांमुळेच अनेक ठिकाणी वीज पुरवठा सुरळीत करणं शक्य झालं. जिल्ह्यात झालेल्या या अवकाळी पावसाचा सर्वाधिक फटका मौदा विभागाला बसलाय. या विभागात वीज यंत्रणेचं मोठं नुकसान झालंय. दुरुस्ती कामांसाठी महावितरणला अतिरिक्त मनुष्यबळ आणि संसाधनं लावावी लागली. महावितरणनं या नैसर्गिक आपत्तीला तोंड देत वीज पुरवठा पूर्ववत करण्यासाठी केलेल्या तात्काळ उपाययोजना आणि कर्मचाऱ्यांच्या अथक प्रयत्नांमुळे नागरिकांना दिलासा मिळालाय.